महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे सर्वच पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. पुण्यातील बहुचर्चित पर्वती मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार आणि विद्यमान आमदार माधुरी मिसाळ यांची प्रचारात सरशी दिसते. गेल्या 15 वर्षात त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे पर्वतीतील जनता ही लोकप्रतिनिधीवर खुश असल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवार ashwanikadam यांच्या प्रचाराच्या तोफा तुलनेने थंडावलेल्या दिसतात. परिणामी पर्वतीत मिसाळ यांचं पारडं जड झालंय. पण अपक्ष उमेदवार aba bagul Misal यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकतात. कारण गेल्या काही दिवसांपासून aba bagul आजारी असल्याने त्यांच्यासाठी आता मतदारच सरसावलाय. त्यामुळे या मतदारसंघात आता जनतेनेच निवडणूक हातात घेतल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे घराघरात हिराचाच गजर होत असल्याने aba bagul यांचा प्रचार विरोधकांना धडकी भरवणारा ठरलाय. aba bagul यांच्या प्रचारार्थ बागुल कुटुंबीय व मित्रपरिवार संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढतायत. ते थेट भेट, पदयात्रा, कोपरा सभा याद्वारे मतदारांशी संवाद साधतायत. त्यामुळे मतदारांकडूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. aba bagul आजारी असल्याने त्यांच्या पत्नी जयश्री बागुल यांनी प्रचाराची धुरा हाती घेतली. प्रचार प्रमुख हेमंत बागुल, अमित बागुल, कपिल बागुल, अभिषेक बागुल, सागर बागुल यांनी प्रचाराचे अचूक नियोजन केलंय. पदयात्रांची आखणी, कोपरा सभांचे वेळापत्रकानुसार प्रचारावर भर दिल्याने संपूर्ण मतदारसंघात मतदारांचा उत्स्फूर्त आणि आश्वासक प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे समस्त बागुल कुटुंबियांचे मनोधैर्य उंचावले. विधानसभा मतदारसंघात विविध ठिकाणी आयोजित केलेल्या कोपरा सभांमध्ये जयकुमार ठोंबरे, नीता नेटके, बेबी राऊत, सुनीता नेमूळ, रजिया बिलारी, इंगवलेताई यांच्यासह महाराणा प्रताप मंडळ, अखिल अप्पर मित्र मंडळ, दुर्गामाता नवरात्री उत्सव, पंचशील मित्र मंडळ, निळवादळ ग्रुपच्या शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात प्रचारात aba bagul यांची सरशी असल्याचं चित्र आहे. याशिवाय aba bagul यांनी पर्वती मतदारसंघाची आणखी प्रगती करण्यासाठी ब्लू प्रिंट तयार केली आहे. पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी इंजिनियर, वास्तुविशारद, पर्यावरण तज्ज्ञ, डॉक्टर्स, वकील, शिक्षण तज्ज्ञ, टाउन प्लॅनर, नगर नियोजक, समाजसेवक, उद्योजक आदींसह विविध तज्ज्ञांचा समावेश असलेल्या पर्वती फर्स्टच्या माध्यमातून विकासाची ब्लू प्रिंट तयार करण्यात आली आहे. विशेष म्हणजे महिलांच्या सुरक्षिततेसाठी आर्थिक स्वावलंबन सुविधांनाही अग्रक्रमाने प्राधान्य असणार आहे. त्यामुळे संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट होऊ शकतो. या विजन बाबत माहिती देताना aba bagul म्हणाले, की पर्वती मतदारसंघाच्या सुनियोजित विकासाला चालना देण्यासाठी पर्वती फर्स्टच्या माध्यमातून एक रोड मॅप तयार आहे. त्यानुसार पुणे महापालिका व राज्य सरकारच्या जागा उपलब्ध करून घेतल्या जातील. या जागांवर लोकोपयोगी प्रकल्पांची उभारणी होणार आहे. त्यासाठी निधी उभारणीबाबतही नियोजन झालेले आहे. शाळा, रुग्णालये, युथ सेंटर आदी विविध प्रकल्पातून नागरिकांना दिलासा मिळणार आहे. आज मुबलक पिण्याचे पाणी पुरवता येत नाही, हे दुर्दैव आहे. त्यामुळे मतदारसंघात सर्वत्र समान आणि मुबलक पाणी पुरवठ्याची ऑनलाईन वॉटर डिस्ट्रीब्युशन सिस्टीम सारखी योजना निश्चितच दिलासादायक ठरणार आहे. वाहतूक कोंडी, वाढत्या प्रदूषणामुळे आज नागरिकांचा श्वास गुदमरतोय. त्यातून मुक्तता करण्यासाठीही ठोस उपाययोजना आखण्यात आल्यात. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी तसेच महिलांच्या सुरक्षिततेसाठी AI तंत्रज्ञानावरील CCTV surveillance यंत्रणा बसवली जाणार आहे. कोणत्याही शहराचा विकास हा त्या शहराच्या प्रवेशद्वारातून समजतो. आपल्या पर्वतीला 4 प्रवेशद्वार आहेत. ते आकर्षक व विविध रंगात साकारणार आहोत. त्यामुळे पर्वती मतदारसंघाची प्रतिमा निश्चित उंचावणार आहे, असं आश्वासन aba bagul यांनी पर्वतीकरांना दिले. पर्वती मतदारसंघाच्या विकासासाठी मांडल्या जाणाऱ्या बागुल यांच्या या आश्वासक व्हिजनला मतदारांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे पर्वतीत अश्विनी कदम विरुद्ध माधुरी मिसाळ अशी नव्हे तर बागुल विरुद्ध मिसाळ अशी थेट लढत पाहायला मिळू शकते. याबाबत तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.